कसं मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे की शेळीच्या कासाबद्दल. आता शी गाभण काळामध्ये शेळीचा कास मोठा होतो. आता शेळी आपली शेळी हळद जाण्यासाठी चार ते आठ दिवस कमी येतं. मग कास किती मोठा यायला बघायचा, खाली जमिनीवर टेकण्यासाठी याला कासाला ते तीन ते चार इंच कमी फक्त, म्हणजे कास एवढा मोठा झालेला आहे. अशा काळामध्ये शक्यतो शेळी चारण्यासाठी बाहेर नाही काढायचं, जे काय आपल्या जागेवर व्यवस्था करायची. आणि की जरी समजा समजा आपण शेळी बाहेर चारा सोडलो, मग प्रॉब्लेम काय होतो, बाहेर शेळी चालली शेळी सोडण्यासाठी तर कासात दगड लागू शकतो, कुठलं कुठलं आराटी लागते, कुठलं काटे लागू शकतात किंवा कुठलं झुडूप झुडूप लागू शकतं. आज काय होतं, तिच्या कासामध्ये लागतं रक्त निघतं, मग ते रक्त खराब होतं, त्याचं रिॲक्शन होतं. मग त्याचं रिॲक्शन झालं तर काय होतं, ते कास खराब होतो, त्या रक्ताच्या गाठी पण आतमध्ये किस्तळ होतं किंवा दगडी बनते. आणि ते जर दूध पिल्लाने पेलं तर पिल्लांना साईड इफेक्ट होतं, पिल्लू आपल्या हाताला लागू शकत नाही. मग त्याच्यासाठी घ्यायची काळजी कशी तुम्हाला सांगतो. कास परत एकदा बघा किती मोठा कास आहे. मग अशा त्याने कास काय करायचं आणि या विषय दाखवतो तुम्हाला मी. मग काय केलं पाहिजे, आपण सुती कापडाची पिशवी शिवायची. परत वेळा एका सुती कापडाची पिशवी शिवायची एक. काय करायचं, शेळी ज्या बाहेर चारा सोडतो शक्यतो सोडायचे नाही, जागेवर करायचं. जरी सोडलो आपण तर काय करायचं, ते पिशवी घ्यायची, एक कासामध्ये पूर्ण आतमध्ये घालायचा, पिशवीमध्ये घालायचा कास पूर्ण पिशवी झाकून घ्यायचं, दावं घ्यायचं. त्या सांगतो कसं बांधायचं, पूर्ण व्हिडिओ बघा. समजा हे पूर्ण घातलं आपण, कास पूर्ण झाकून गेलेलं आहे, फिट बांधायचं. जर जास्त फिट बांधायचं की असं फिट बांधायचं की नाही घाललं पाहिजे, अशी काळजी घेतली पाहिजे. हे बांधल्यानंतर काय करायचं, या गावामध्ये कंडा असतो, या कंड्याला असं घात मारायची. अशी दिवसभरी चढली तरी ह्या पिशवीला काहीच होणार नाही, एक नंबर सेफ्टी आहे. अशा पद्धतीनं गाभण काळामध्ये शेळीची काळजी घ्यायची. तर मित्रांनो, आपण आता बघितलेल्या पद्धतीनं त्याच्या कासाची माहिती सांगितली तुम्हाला, तर काळजी घ्यायची. सुती कापड घ्यायचं, त्यामध्ये पिशवी शेवायची, ते कास बरोबर आतमध्ये घालायचं आणि ते जसं दाखवून कसं बांधायचं त्या पद्धतीने बांधायचं, शेळी चारा सोडायची. नाही तर आपण शेळी तसं जर चारा सोडलो आपण तर मग दाखवलं किंवा साईड इफेक्ट काय होतात, त्याला कासा लागतं, रक्त निघतं, मग ते परत साईड इफेक्ट होतात. मग ते कुटाणा करण्यापेक्षा काय करायचं, पिशवी डायरेक्ट आपण पिशवी बांधून त्या बाहेर चारा सोडू शकता. धन्यवाद मित्रांनो.